बघू शकता इथे चमचमीत कांदा मसाला भेंडी फ्राय तयार झालेली आहे. तर ही भेंडी तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी देऊ शकता. तर ही रेसिपी मी कशी बनवली आहे आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कांदा मसाला भेंडी फ्राय. तर इथे अगदी कांदा मसाला भेंडी फ्राय चमचमीत अशी बनवणार आहे. तर ही भाजी तुम्ही सकाळच्या गडबडीमध्ये मुलांच्या टिफिनसाठी किंवा लंचसाठी तुम्ही बनवू शकता. तर ही भाजी तुम्ही अगदी कमी वेळामध्ये अगदी झटपट अशी बनवून घेऊ शकता. भाजी बनवण्यासाठी इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. या पॅनमध्ये आता आपण दोन पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये टाकायचं पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, सात ते आठ कढीपत्त्याची पाने. तर हा कांदा बारीक मी लांबडा चिरलेला आहे. तर हे कांदे मी मिडियम आकारचे चार ते पाच चिरून घेतलेले आहेत, कारण आपल्याला चमचमीत कांदा मसाला भेंडी बनवायची आहे, त्याच्यामुळे कांदा थोडासा जास्तच लागणार आहे. लांबडा चिरलेला कांदा, तर हा कांदा चिरल्यानंतर मोकळा करून घ्यायचा. तर बघू शकता इथे पूर्ण कांदा मोकळा करून घेतलेला आहे, मगच या पॅनमध्ये टाकलेला आहे मी. आता मस्तपैकी तीन ते चार मिनिटं फ्राय करून घेऊया. कांदा लवकर फ्राय होण्यासाठी वरून थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं, मिक्स करायचं. तीन ते चार मिनिटं कांदा फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये टाकून घेऊया भेंडी. इथे बघू शकता पाव किलो भेंडी घेऊन ती मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. तर ही बारीक अशी चिरलेली आहे. ही आता भेंडी आपण या कांद्यामध्ये टाकून घेऊया. भेंडी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. भेंडी चांगली तीन ते चार मिनिटं व्यवस्थित फ्राय करून घेऊया. भेंडी फ्राय करत असताना अधूनमधून सतत भेंडी हलवून घ्यायची. जोपर्यंत भेंडीचा आकार बारीक होत नाही तोपर्यंत फ्राय करत राहायची. तीन ते चार मिनिटं भेंडी फ्राय झाल्यानंतर ही भेंडी साईडला करून घ्यायची. पॅनमध्ये मध्ये अशी जागा रिकामी करून घेऊया. याच्यामध्ये टाकूया दोन पळी तेल.
तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये टाकूया आलं लसूण पेस्ट एक चमचा, हिरव्या मिरचीचा ठेचा एक चमचा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची साईडने. आता हा सर्व मध्ये टाकलेला मसाला मिक्स करून घ्यायचा. व्यवस्थित असा या तेलामध्ये फ्राय करून घेऊया. अगदी मिनिटभर फ्राय करायचा. इथे आपला सर्व मसाला फ्राय झाल्यानंतर भेंडी आणि मसाला मिक्स करून घ्यायचा. सर्व मसाला मिक्स करून परत ही भेंडी तीन ते चार मिनिटं व्यवस्थित फ्राय करून घेऊया. इथे आपली चमचमीत कांदा मसाला भेंडी फ्राय तयार झालेली आहे. आता ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता इथे चमचमीत कांदा मसाला भेंडी फ्राय तयार झालेली आहे. तर ही भेंडी रेसिपी तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी ही भेंडी तुम्ही देऊ शकता. चमचमीत मसाला भेंडी फ्राय ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.